नमस्कार प्रेक्षकांनो, तारिणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण जबरदस्त ट्विस्ट बघणार आहोत. तारिणी मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे रूममध्ये केदार त्याच्या आईच्या फोटोसमोर दिवा लावत असतो, तेव्हा तिथे तारिणी येते आणि केदारची अवस्था बघून मात्र तारिणी विचारत पडते. तेव्हा आता केदार त्याच्या आईच्या फोटोसमोर दिवा लावत असतो, तर तारिणी तो दिवा लावण्यास त्याला मदत करतो आणि बोलते, केदार काहीही झालं तरी आता तुझ्या वडिलाची, दयानंद काकांची तब्येत खूप क्रिटिकल आहे आणि तुला जावंच लागणार, काही झालं तरी तू हॉस्पिटलमध्ये जा, असं तारिणी केदारला समजावते. तेव्हा मात्र आता केदार बोलतो, माझी आई ज्या वेळेस त्या माणसाची वाट बघत होती तेव्हा तो आला नाही आणि त्या माणसाची वाट बघूनच माझी आई मरण पावली, तरीसुद्धा तो माणूस एक वेळसुद्धा माझ्या आईला बघण्यासाठी आला नाही, तेव्हा कुठं गेला होता? तेव्हा मात्र तारिणी पुन्हा पुन्हा सांगते, केदार जे झालं ते जाऊ दे, पण आता तुझ्या वडिलांनी तुझी खूप आवश्यकता आहे तुझ्या वडिलांना. तेव्हा केदार बोलतो, तारिणी माझ्या आईचा आजार पण फक्त हे निमित्त होतं, पण माझ्या आईचं त्याची वाट बघता बघता जीव गेला. तेव्हा तारिणी बोलते, केदार तू त्यांचा बदला घेणार आहेस का? आणि त्यांनी गाय मारली म्हणून तू वासरू मारणार आहेस का? हे तुझं बरोबर नाही, असं तारिणी त्याला सतत सांगत असते. तर इकडे दुसरीकडे मात्र दया काकांची तब्येत खूप नाजूक अवस्थेत असते. आता तारिणी केदारला बोलते, काही करून केदार तुला जावंच लागणार. तर आता तारिणीचं बोलणं केदारला पटलेलं असतं. तर तारिणी बोलते, केदार जाशील तरीही जेवून घे आणि नाही जाणार तरीही तू जेवून घे, असं बोलत आता तारिणी रागातच तिथून निघून जाते. तर इकडे मात्र आता कौशिक आणि तिची काकू रडत हॉस्पिटलमध्ये बसलेला असतात. तर तिथे येतो आता डॉक्टर कामत, तो म्हणजे डॉक्टर कामत. तेव्हा आता लगेच कौशिकी रडतच विचारते, कामत काका, दयानंद काका बरे आहेत ना? तर हे सर्व लपून ऐकत असतो तो म्हणजे आपला लाडका केदार. तर आता दुरूनच सर्वांची अवस्था केदार बघत असतो. तेव्हा आता कामत बोलतो, डॉक्टर कामत बोलतो की हो, त्यांची अवस्था तर ठीक आहे, पण आता खूप महत्त्वाचं आहे की त्यांना डोळे उघडले पाहिजे. तेव्हा मात्र डॉक्टर कामतचे शब्द ऐकून थोडंसं कौशिकीला बरं वाटते. हे दुरूनच केदार सर्व काही ऐकत असतो. तेव्हा मात्र आता डॉक्टर कामत कौशिकीला बोलतात, काहीही झालं तरी आपल्याला दयाची तब्येत जर ठीक पाहिजे असणार तर आपल्याला त्याची इच्छाशक्ती वाढवावी लागणार, त्याची will power वाढवावी लागणार, असं काहीतरी करा की ज्याने त्याची इच्छाशक्ती वाढणार आणि त्याला जगण्यासाठी खूप प्रोत्साहन करा, रडके चेहरे घेऊन त्याच्यासमोर जाऊ नका. तेव्हा आता दयाच्या लक्षात आलेलं म्हणजे कामतच्या लक्षात आलेलं असतं की युवराज कुठेही नाही दिसत. तेव्हा आता मोठी कौशिकी युवराजच्या भागात बोलते आणि बोलते की आणखीनसुद्धा मी त्याला कळवलेलंच नाही आहे, म्हणून कामत काका युवराज इथं हॉस्पिटलमध्ये आलेला नाही आहे. तर हे सर्व दुरूनच उभा असलेला केदार लपून छपून ऐकत असतो. तेव्हा आता लगेच कौशिक बोलते, पद्मिनी काकी तुम्ही काही खाल्लं का? तेव्हा पद्मिनी बोलते, नाही, मला काहीच नको कौशिकी, यांची तब्येत जोपर्यंत ठीक होत नाही तोपर्यंत मी अन्नाचा एकही कण माझ्या पोटात घेणार नाही. तेव्हा मात्र कौशिकी खूप प्रेमाने परिस्थितीच तिला समजावून सांगते आणि आपण जर काही खाल्लं नाही तर दया काकांना आपण कसं सांभाळणार असं कौशिकी पद्मिनी काकीला सांगते. तिला कॅन्टीनमध्ये काहीतरी खाऊ घालण्यासाठी कौशिकी आता घेऊन जाते. तर इकडे केदारला माहिती असतं की आता कोणीही दयाच्या रूमच्या बाहेर नाही आहे, दयानंदच्या रूमच्या समोर नाही आहे, म्हणून आता सर्व कोणीही नसल्यामुळे आता केदार लगेच दयानंदकडे जातो आणि त्याला बोलतो, मी तुमच्यासाठी आलेलो नाही आहे, पण तुम्ही बरे व्हावं, कारण आता तुम्हाला बरं व्हायचं आहे. जरी तुमची फॅमिली, तुम कौशिकी, तुमची बायको या सर्व बाहेर खूप रडत आहे आणि त्यांच्यासाठी तुम्हाला बरं व्हायचं आहे. त्यांचा जरी स्वार्थ आहे तुमच्या बऱ्या होण्यामागे तरीसुद्धा तुम्हाला त्यांच्यासाठी बरं व्हावं लागणार असं केदार दयानंदशी बोलतो, त्याच्या वडिलाशी बोलतो. तेव्हा मात्र आता दयानंद दयानंद केदारला वडिलांना मात्र केदारचा आवाज ऐकून थोडीशी जाग येतो. तो त्यात हात केदारचा हातात हात घट्ट पकडून ठेवतो दयानंद. तेव्हा मात्र आता केदार त्याला समजावून झाल्यावर आता दया त्याला केदार केदार असं खूप हृदयापासून आवाज देत असतो. तर तेव्हा मात्र आता केदार त्याचा हात झटकून निघून जाण्याचा प्रयत्न करतो. आता लगेच रडक्या आवाजात इकडे दयानंद बोलतो की बाळा तू माझा मुलगा आहेस असं म्हणू नको. तर इकडे आता केदार म्हणते की मी तुमचा कोणीही नाही आहे असं बोलत आता रागातच केदार बाहेर निघून जातो. तर आता दये दयाच्या आवाजावर तिथं थांबत नाही आणि निघून जातो. तेवढ्यातच तिथं कौशिक येते. तर कौशिक बोलते, काय झालं दया काका, तुम्हाला काय होतं, तुम्ही ठीक तर आहात ना, तुम्हाला बरं वाटतंय ना? तेव्हा आता दया कौशिकला बोलते, केदार केदार. तेव्हा आता कौशिक बोलते, कुठे आहे केदार आणि अचानक तुम्हाला केदारचं कसं काय नाव आठवलं दया काका, सांगा ना. तेव्हा आता दयानंद दया काका ओठांच्या इशाऱ्यानं सांगतो, केदार इथं आला होता. तेव्हा मात्र कौशिकी चकित होऊन जाते आणि लगेच केदार बाहेर जाता जाता पद्मिनी काकीच्या समोरासमोर येते. तेव्हा आता पद्मिनी काकी बोलते, तू इथं काय करत आहे आणि इथं कसा आलास, तुझी हिंमत कशी झाली असं केदारला ओरडते. तेव्हा मात्र आता केदार तिला बोलते की मला तुमच्याशी काहीही घेणं देणं नाही आणि मला तुमची प्रॉपर्टीसुद्धा नको, मी फक्त त्या माणसाला भेटण्यासाठी आलो होतो असं बोलून आता केदार तिथून निघून जाते. तर आता तेवढ्यातच पद्मिनी काकी आतमध्ये येते. तेव्हा मात्र पद्मिनी घाईघाईने लगेच आतमध्ये येते आणि बोलते, कौशिकी तो केदार आतमध्ये आला होता यांना भेटण्यासाठी. तेव्हा आता कौशिकी बोलते, हो पद्मिनी काकी, दया काकांना भेटण्यासाठी आला होता. तेव्हा पद्मिनी काकू खूप रागात रडतच बोलते, आता काय अशी अवस्था त्यांची करून झाली, आता का जीव घेणार आहे का? तेव्हा मात्र आता कौशिक बोलते, पद्मिनी काकू आज दया काकांनी फक्त डोळे उघडले आहे ते केदारमुळे आणि मी सुद्धा दयानंद काकांना वचन दिलेलं आहे की काहीही झालं तरी केदारला मी घरात घेऊन येईन आणि त्याचे सर्व हक्क त्याला देणार. आता हे सर्व ऐकून मात्र पद्मिनी चकित होते आणि कौशिक बोलते, चला पद्मिनी काकू, आपण हे सर्व काही बाहेर जाऊन डिस्कस करूया. तेव्हा आता इकडे कौशिक या रूममध्ये उभी असते. तर आता ती विचार करत असते की म्हणजे तिथं आता तारिणी उभी असते एका रूममध्ये आणि ती विचार करत असते, एका केसबद्दल विचार करत असते की जे पी सी कंपनीसोबत, मेडिकल कंपनीसोबत आता जरी काही गुलाबचा कनेक्शन आहे, पण आता नेमकं गुलाब आणि गुलाब आणि युवराजचा काय संबंध आहे असं ती सतत विचार करत असते. तर तेवढ्यातच तिथं येतात म्हणजे तारिणीचे वडील. तारिणी असा आवाज देतात तर लगेच आता कपाटचं दार तारिणी बंद करते. तेवढ्यातच तिथे वडील येत पोचतात. तर तेव्हा आता ती बोलते, बाबा काय झालं आणि तुम्ही झोपले नाही अजून? तेव्हा तारिणीचे वडील बोलतात, हो मला दयानंदचा खूप विचार येत आहे. तेव्हा मात्र आता इकडे तारिणीसुद्धा बोलते, हो बाबा, दयानंद काका आणि केदार यांच्यात नातं खूप मजबूत बनलं होतं, पण अचानक केदारसुद्धा खूप विचार करते की बाबा अचानक तो माणूस त्यांच्या आयुष्यात आला आणि एक मैत्री झाली आणि त्यानंतर तो वडील आहे कळल्यानंतर मात्र केदारसुद्धा खूप दुःखी आहे. खरंच काय करावं काही कळत नाही. तेव्हा मात्र आता तारिणीचे वडील बोलतात, हो तारिणी, मलासुद्धा काय करावं ना कळत नाही, मात्र मला खूप काळजी वाटते दयानंदची, मात्र मला दयानंदची खूप काळजी वाटते. तर इकडे आता तारिणी शेखरला भेटण्यासाठी आलेली असते, ते म्हणजे जे पी सी मेडिकल कंपनीचं जे काही रहस्य आहे ते जाणण्यासाठी. तर आता शेखर भेटून तिला सांगतो की पंधरा वर्षापूर्वी असं काही घडलं होतं की सर्व मेडिकल कंपनीमध्ये खूप मोठा इश्यू झालेला असतो. तेव्हा मात्र या कंपनीचा मालक मुंबई सोडून परदेशात निघून गेलेला असतो. तर शेखर सर्व काही आता तारिणीला कंपनीविषयी सांगते. तर आता शेखरचं सर्व काही ऐकून शेखरच्या सांगण्यावरून आता तारिणीच्या मनात विचार आलेला असते की खरंच तिच्या आईच्या मृत्यूचं कारण तिला फक्त आणि फक्त खांडेकरच्या घरीच सापडणार आहे. तर असं तिला शेखरनी सांगितलेलं असते. तर प्रेक्षकांनो, खरंच आता केदारची बायको बनून तारिणी खांडेकरांच्या घरी जाणार का, हा लवकरच आपल्याला जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. म्हणून असे जबरदस्त ट्विस्ट बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि रोज संध्याकाळी माझ्या भक्तीसागर चॅनलवर तारिणी मालिका आवश्यक बघा. धन्यवाद.